आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमा या निमित्त सोपे आणि सुंदर भाषण पाहणार आहोत. लिहून घ्या, आपल्या शिक्षकासाठी नक्कीच लिहून घ्या. नमस्कार आदरणीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज एक विशेष दिवस आहे, तो म्हणजे गुरुपौर्णिमा. हा दिवस आहे आपल्या गुरूंच्या योगदानाला मानाचा मुजरा करण्याचा, ज्यांनी आपल्याला केवळ पुस्तकी ज्ञानच नाही तर जगण्याची कला शिकवली. गुरुचं स्थान असतं अनंत, तेच करतात आयुष्य शांत. त्यांच्या शब्दात असते दिशा, शिकवतात जिंकायचं मन नशा. आपण लहान असताना अक्षर ओळख करून देणारे, शब्दांचे अर्थ सांगणारे, शिकवतानाच प्रेम, शिस्त आणि धैर्याचाही पाठ देणारे हे शिक्षक म्हणजेच खरे गुरु. गुरुच्या प्रेरणेमुळेच आपण स्वप्न पाहायला शिकतो, त्यांच्या मार्गदर्शनामुळेच ती स्वप्न सत्यात उतरवतो. आईवडिलांनी जन्म दिला, आईवडिलांनी जन्म दिला, गुरूंनी जगायला शिकवलं. त्यांच्या आशीर्वादाशिवाय पाऊलही पुढे टाकता येत नाही. आज गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी मी सर्व गुरुजनांना माझं मनापासून वंदन करतो. तुमच्यामुळेच आज आम्ही शिकतोय, घडतोय आणि चांगलं आयुष्य जगतोय. गुरु म्हणजे दीप असतो ज्ञानाचा, तोच दाखवतो मार्ग जीवनाचा, तोच करतो अज्ञानाचा नाश. गुरुपौर्णिमेच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.